तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू व्लॉग मध्ये. तर आम्ही जाणार आहे, कुठं जाणार आहे भाई?
औंढा नागनाथला.
औंढा चलो.
औंढा नागनाथ. तुमचं पण दर्शन करू, बनून राहा मित्रांनो व्हिडिओ मध्ये.
राधे राधे.
चलो
जय महाकाल.
जय महाकाल.
जय महादेव. जय
हर हर महादेव.
भेटूया औंढ्यामध्ये.
तर भेटूया पुढं. तर मित्रांनो, आता आम्ही औंढा रोडला लागलेला आहोत.
तर पुढे जाऊन आम्ही पेट्रोल टाकणार आहे मित्रांनो. व्हिडिओ मध्ये बनवून राहा, पुढे लय मजा होणार आहे. पुढे आम्ही तुम्हाला भोगाव देवीचे पण दर्शन करणार आहोत, ते पण दाखवणार आहे.
व्हिडिओ मध्ये फुल कॉमेडी होणार आहे मित्रांनो.
हे आमचे फॅन लोक भेटलेले आहेत. हाय.
तर मित्रांनो, रस्त्याने जाता जाता आमचे फॅन लोक भेटले,
त्यांचं पण
धन्यवाद. केक भेटलं मित्रांनो. अरे फॅनची कमीच नाही मित्रांनो.
बघा, आपले फॅनची काही कमी नाही. आपण काय साधे सुधे माणसं नाही. आता पुढे जाऊन पेट्रोल टाकणार आहे. तर कट कर कॅमेरामॅन लवकर.
मित्रांनो, पेट्रोल पंपावर आलो होतो पण काही लाईन आहे, थोडा थांबावं लागेल. छोटू दादा, लई थांबावं लागेल का?
थांबावं लागेल.
चल, तर लाईन चेंज झाली, दुसरं पेट्रोल पंपवाला आलं मित्रांनो. भाऊ जवळ पेट्रोल भरतो.
नाही, 5 रुपये.
चांगले पट्टे आहेत.
किती सांगायचं?
किती टाका शेट?
310 टाकू.
किती
310.
310.
घ्या टाकून.
तरी थोडी जास्त
तर आज टाकी फुल करून घेणार आहे, पुढे जा अडचण नको यायला म्हणून.
310 मध्ये टाकी फुल होती का?
हा
310 मध्ये टाकी फुल होती.
मग मित्रांनो, पेट्रोल पंप वाल्यासोबत चांगलीच मजा केली. काय
10 रुपयाचं पेट्रोल टाक म्हणून लागलो त्याला आम्ही, आणि ते म्हणाले 5 रुपयाचं म्हणून.
पण यार, ते पेट्रोल पंप वाला थोडा बकवासच माणूस होता. काय
अरे चिडलं होतं ते, चिडलं होतं ते.
त्याचा काहीच इंटरेस्ट नाही आला.
जाऊ आता भोगाव देवीला आपण दाखवतो कशी आहे भोगाव देवी आपली.
बघा देऊ नाही रे, डायरेक्ट औंढ्याला जायचं नाही.
नाही नाही नाही, भोगाव देवीचं दर्शन करू मित्रांनो.
नाही, पहिले भोगाव देवीला जाऊ, नंतर मग औंढ्याला जाणार आहोत.
हा चला मित्रांनो, तर तुमचं भोगाव देवी
अरे जोपर्यंत आम्ही चाललो तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्रायबर सगळे करा आणि ते घंटा वाजवा. घंटा दाबायला विसरू नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे दोस्तो.
हा,
चला
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. राधे राधे.
मित्रांनो, तर आता आलेलो आम्ही भोगाव फाट्यावर. तर आम्हाला भेटले आमचे मित्र इथं.
कमान आहे भोगाव देवीची.
चला
मित्रांनो, काहीतरी दिसलेलं आहे त्या भाऊला, तर बघू काय आहे तर. हे बघा
मित्रांनो, घोरपड आहे, तुम्हाला दाखवतो घोरपड कशी आहे. तर चला.
ते पुढं ते जवळ
कुठं बे कॅमेऱ्यामध्ये दाखव. अरे हो,
हे थांब, झूम कर, झूम कर.
हे बाबा मित्रांनो पळायली ते. अरे अरे चल, अरे अरे
अरे घोरपड, घोरपड बघा. अरे अरे अरे, थांब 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 थांब, अरे थांब थांब थांब.
अबे जीव घेता का त्याच? गेली का? तर मित्रांनो घोरपड आता पळाली. आम्ही दर्शनाला आलो पण ब्रेक घेतलं होतं आणि मग घोरपड्याच्या मागे पळायलेत. अबे चला बे, दर्शन करावं लागेल तिकडं लागले.
तर मित्रांनो ते घोरपड आम्ही मारलो असतो, पण आम्ही आहे माळकरी आणि तुम्ही बघू शकता फुल माळकरी आहे. आम्ही काही चिकन मटन खात नाही, तर आम्ही
हा
आम्ही माळकरी आहोत तर सोडून दिलं ते.
फक्त मजा घेतली. मित्रांनो आता आलो आम्ही आता मंदिरमध्ये.
मंदिरात हे बघा, मेन गेट आहे देवीचं, भोगाव देवीचं.
हे बघा
बरोबर बरोबर.
अरे
ते मेन गेट आहे देवीचं, गेट दाखव ना.
मित्रांनो तुम्ही बघू शकता, तर आलो आता देवीचं दर्शन करायला. तर आले काही छान लोक, बघू शकता तुम्ही सगळ्यांना.
चला दर्शन करू आता लवकर.
तर यांना पण सगळ्याला घेऊन जाऊ. काय कमी
तर हे ब्लॉगर प्रसाद घेत आहे.
किती 40 बजेट वर ना आहे का 40?
हे दुकानदार भाऊ
दे मग.
घ्या रे पटकन चला.
ते दर्शन दर्शन.
हे कोणता खंबा आहे माहिती आहे तुला? तुम्हाला दर्शन करतो.
तर देवीच्या मंदिरमध्ये आलोय, तर चला दर्शन करायला. ए, चल रे, ए, काय करायला तुम्ही? आहे का मध्ये जागा आहे? हो, गर्दी भरपूर आहे, बघू शकता. हे कसं काढून टाकलं रे तुम्ही? चालू झाली आहे. छोटू दादा आरती करतोय आपले.
तर मित्रांनो आता दर्शन वगैरे झालेलं आहे आणि महापुरुष आता काय करते, नारळ फोडत आहे.
नारळ
नारळ देणार भाई खायला?
द्या रे प्रसाद.
फुटते नाही तुला आता?
हे गरीब लोक चलले केलं ना बरोबर.
फोडून देणं बरोबर.
त्याला सगळं देऊन टाक,
चला आता,
चला
सगळंच खाऊन गेलं.
चला आता डायरेक्ट औंढ्याला.
आता निघू आता औंढा नागनाथला.
सर्वांना राधे राधे.
मित्रांनो हे देवीचं तळ बघू शकता तुम्ही.
आणि इकडं महादेव महाराज मंदिर आहे.
पाऊस नव्हता त्याच्यामुळे जास्त भरला नाही, तर फुल इथपर्यंत भरलेला असते.
ए
तर हे तुम्ही पायरी बघू शकता,
ए तुझी काय
काय इच्छा असेल तर
तर या पायरीवर जाऊन तुम्ही पाणीमध्ये आंघोळ करू शकता मित्रांनो. तर पाणी भरलेलं नाही, पाऊस झालेला नाही तेवढं.
यार इकडे दे ना थोडं, बुडू दे आम्हाला.
हा, तर आपला छोटू दादा काय करायला, छोटू दादा. मित्रांनो हे दोघं पोरं पाया पडत आहे, तर दर्शन कसे घेते.
पार्वती पतई हर हर महादेव.
तर यांचे काय इच्छा आहे दोघांची, याची इच्छा आहे की मला चांगली त्याच्या हाईटपेक्षा वरची बायको भेटली पाहिजे, म्हणून हे आलेले दर्शन घ्यायला. तर याची मनोकामना पूर्ण व्हायला पाहिजे आणि याला चांगली सुंदर बायको भेटली
चला आता औंढ्याला पण जायचं.
राधे राधे.
पाहिजे, तर याच्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
लग्न नाही करायचं.
छोटू दादा तुला काय म्हणायचं का?
तर मी म्हणू का काय म्हणायचंय? आमचं लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा नंदी बाबा.
तर लग्नाविषयी काय बोलतो, लग्नाविषयी काहीतरी
पुन्हा तुमचं दर्शन आहे.
राईट, माझी तशीच इच्छा आहे.
बोल.
हे पाहिजे तर नारळ आहे, आम्ही खाऊन घेतो आता.
अरे अरे दुसऱ्यांनी नारळ फोडलेले खाऊन घेतो. ए अरे
ए तुला नाही देणार, चल
काय नसते तसं.
अरे अरे अरे
नाही ना बी, थोडं दे ना.
चला औंढ्याला पण जायचंय. तर तुम्ही व्हिडिओ मध्ये बनवून राहा.
हे चांगलं नाही नारळ. अरे हा
आता चाललो आम्ही औंढ्याला.
तुम्ही का थोडं प्रसाद.
नाही. छोटू दादा नंदीच्या कानात काय बोलला?
1 लाख सबस्क्रायबर झाल्यावर आम्ही परत इथे येणार दर्शन करायला.
परत इथे येणार आणि
नाही मित्रांनो, हे काहीतरी लग्नाविषयी काहीतरी बोललं, पण हे खोटं बोलाय.
नाही नाही
वृंदावनला पण जाणार.
तर चला आता भेटूया औंढ्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला एक आपल्या गावठी माणसाची टेक्नॉलॉजी दाखवतो.
नवीन टेक्नॉलॉजी फ्रॉम महाराष्ट्र.
अरे काका काय आहे?
हा, काय असं दाखव, असं दाखव.
कुत्र काय मॅटर गाडी मागे कुत्र्याचं पण नाव ठेवलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, तर औंढ्याला घेऊन जात आहे मित्रा, गाडीवर कुत्र बसलेलं आहे, एकदम भारी. जाऊ दे जोरात. आता आम्ही आलोय आठव्या ज्योतिर्लिंग, बघू शकता आठवा ज्योतिर्लिंग आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे भारतामधलं आपल्या आठवा ज्योतिर्लिंग आहे aundha nagnath. तर हे पूर्ण मंदिर बघू शकता.
आठवी ज्योतिर्लिंग आहे.
ये देखो, आपलं छोटू दादा टीका लावतोय.
जय महाकाल.
दादा याचे पैसे घेणार का?
हे मी सांगतो.
मित्रांनो
कसं लागला? ओके ना?
ओके, नंबर 1 दाखव.
जय महाकाल, राधे राधे.
दे माग
दक्षिणा तरी किती
द्या, दक्षिणाला द्या मामाला. बघा मित्रांनो, मंदिर आठवे ज्योतिर्लिंग आपले. हे बघा मित्रांनो, सगळं दगडाचं काम केलेलं आहे. आता गर्दी जास्त असल्यामुळं आम्ही का मध्ये जाऊ शकत नाही.
फोटो काढायचे.
हे बघा गर्दी लई आहे, त्यामुळे बाहेरूनच दर्शन घेऊन जाऊ आता आपण.
बाप्पा
मित्रांनो तुम्ही बघू शकता, आम्ही आलो होतो दर्शनासाठी, तर गर्दी भरपूर आहे.
त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घ्यायलो.
दर्शन बाहेरून घेतलं आम्ही, आता भूक लागली आम्हाला, आम्ही थोडं जेवण करून घेतो, प्रसाद वगैरे घेऊन
हा, पीठ
हा तर थोडा प्रसाद
येतो.
पूजा करेंगे, चलो
वगैरे हा स्वाद घेतो.
दाखव हे प्रसादाचं.
भोजनालयाचं पूर्ण सुविधा आहे मित्रांनो, बघू शकता.
पावती किती लागेल एका प्लेटची?
हा आणि आपले फॅन लोक पण आहे.
बरं, फक्त भाजी
ए यार काय झालं रे, याच्या प्लेटमध्ये संपलं. छोटू दादा जेवण करतोय आपण.
भेटूया पुढं. तर बघा मित्रांनो, आता जाता जाता आम्ही प्रसाद घेतो आहोत.
असंच मग
कोणती गाडी आहे?
रोल्स रॉयस आहे भाऊ, 140 ला भेटेल, 5 करोडची गाडी.
फक्त
हो
तुम्हाला घ्यायचं असेल तर या इथं.
औंढा नागनाथला.
तर कितीला? तर फायनान्सची सुविधा आहे का?
हे बघा.
असंच नाही, खरंच म्हणालो मी, पैसे नाही.
काय सबसिडी असेल तर द्या मला.
तर मित्रांनो बघू शकता इथं फायनान्स सुविधा भरपूर आहे.
बाळासाहेब नाही कधी फायनान्सची सुविधा नाही, कारण एक गिऱ्हाईक करायची गरजच नाही, कारण ही रॉल्स रॉयस 5
डाऊन पेमेंट तुम्हाला 2000 भरावं लागेल.
140 रुपयाची गाडी आहे.
करोडची गाडी 140 रुपयाला भेटेल.
गाडी कितीची आहे? 140 रुपयाची. फायनान्स कितीच करायचं?
5 करोडची गाडी.
2000 डाऊन पेमेंट भरायचं.
काय राव तुम्ही. तर इथं औंढ्यामध्ये एक मंदिर आहे मित्रांनो, तर महादेवाची पिंड बघा केवढी मोठी आहे.
ओ भाई, केवढी मोठी पिंड आहे बघा.
सदा वसंतं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि.
हे काय बोलते?
नमः पार्वती.
पते हर हर महादेव शंभो.
गोपाल कृष्ण भगवान की जय. चलो.
तर चला आता चहा पाणी घेऊ आपण बाहेर जाऊन. तर दर्शन तर झालेले आहे, तर दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. तर हॉटेलमध्ये आपण घेणार आहोत, आता हॉटेलमध्ये घेणार आहोत चहा पाणी. तर भैया आम्हाला स्पेशल स्पेशल चहा बनवून द्या बरं.
नागनाथ.
काय हॉटेलचं नाव?
नागनाथ हॉटेल.
नागनाथ हॉटेल.
औंढ्यामध्ये येऊन नक्की भेट द्या.
औंढ्यामध्ये एक वेळेस नक्की भेट द्या आपल्या औंढ्या. काय म्हणतात हॉटेलचं नाव काय म्हणले?
नागनाथ हॉटेल.
नागनाथ हॉटेलला एक वेळेस नक्की भेट द्या. तर मित्रांनो, इथं औंढ्यामध्ये नागनाथ हॉटेल काय?
नागनाथ. नागनाथ, नागनाथ.
नागनाथ हॉटेलमध्ये आपण एक व्हिडिओ बनवलो, कॉमेडी व्हिडिओ. भाऊला भेटून लई छान वाटलं. जर तुम्ही कधी आले तर अवश्य भेट द्या एक वेळेस भाऊला. तर भेटूया पुढं आता.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही.
आम्ही आलेलो आहोत औंढा नागनाथच्या गार्डन मध्ये. तर इथं मोठा तळा आहे आणि बोटिंग पण होते आणि मस्त एन्जॉयमेंट होते चांगली.
तर आपली एंट्री कशी झाली छोटू दादा म्हणू शकते, एंट्री कशी झाली आपली?
एंट्री आल्या आल्या म्हणले जा,
अरे एंट्री पॉवर बोलते पॉवर. आपल्या मित्रांना लगेच फोन केला, लगेच एंट्री देऊन टाकली.
एका कॉल मध्ये झालं काम आपलं.
1 रुपये तिकीट नाही घेतलं मित्रांनो, बघू शकता आमची पॉवर.
बापरे पावर.
तर तुम्हाला पुढं गार्डन दाखवतो आता,
तर चला बघून राहा व्हिडिओ.
बघून राहा.
सॉरी सॉरी, कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये, कंटिन्यू राहा.
सॉरी सॉरी मित्र, कंटिन्यू राहा. कसं नवीन नवीन चालू केलं त्याच्यामुळे ना आपल्याला थोडं बोलता येणार नाही, तर तुम्ही सांभाळून घ्या मित्रांनो.
हो.
तर आपलं छोटू दादा दोन शब्द बोलणारे बोला.
बोल शब्द, बोल दोन शब्द.
तर काय बोल, झालं झालं, कट
हा बोलणं झालं मित्रांनो, झालं. धन्यवाद, भेटू नंतर.
चला, राधे राधे.
करा आता ते.
मित्रांनो बघू शकता तुम्ही गार्डन एक नंबर आहे.
वातावरण बघू शकता, वातावरण पाऊस कमी पडल्यामुळे जास्त तळा भरलेला नाही, ते फुल भरलेला असतो.
वा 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 वा. अरे रे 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 यार काय करायला रे तुम्ही? मित्रांनो बघू शकता हे लहान लेकरासारखे किशोर गिंडू खेळायले.
घिसरगुंडी खेळायला.
होय होय, अरे काय धंदे झाले राव तुमचे. ए तुला लाज वाटते का तुझी?
अरे बापरे, ए सोप्याला बघ ना तिकडे.
लाज वगैरे काय विकून खाल्ला का तू? ह्या मित्रांनो तुम्ही बघू शकता याला 18 वर्ष झाले आणि एक घिसरगुंडी खेळायला. तुला काय लाज शरम काही? अरे रे रे रे, तुमची वय आहे का रे घिसरगुंडी खेळायची?
मित्रांनो, तर आम्ही घिसरगुंडी खेळालो. तुम्ही आहे पण आता घरी सोडून आलो.
लाज वगैरे कुठं विकून खाल्ली तुम्ही? ए, एका मागे एक काय रे?
सरक सरक सरक.
मित्रांनो तुम्ही बघू शकता.
मी व्हिडिओ लिहून अभी दे इधर म्हणू द्या आम्हाला.
यार माणसाला कुठं घेऊन गेलं तर लय आनंद झाला.
हो, राधे राधे.
क्या यार, अरे भाई thank you भाई, thank you thank you thank you, धन्यवाद भाई. ए कॅमेरामॅन व्हिडिओ घे इकडे. अरे इकडे ये ना भाई. ते बघा मित्रांनो, आपले फॅन लोक भेटलेले आहेत आता.
तुम्ही बघू शकता मित्रांनो.
अरे मागे मागे अरे भाई कॅमेरा जरा. Thank you भाई, तुम्ही माझे व्हिडिओ बघता.
Thank you, thank you, thank you. बघा मित्रांनो, माझे फॅन किती भेटलेले आहेत इथं. तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
एक वेळेस म्हणा लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
जय महाराष्ट्र.
जय SSK video production. ते काय करायला रे तुम्ही?
भाऊचे मित्र आहे ते
इथं काय करायला
अरे अरे, तोबा तोबा तुम्ही.
फॅन लोक, श्रीकांत भाऊचे फॅन लोक.
अरे नाही, ते काय म्हणाले माहितीये का? तोबा तोबा तोबा, चुकी चुकी केली तुम्ही इथं येऊन म्हणाले.
नशीब फुटलं त्याचं भाई.
हे म्हणाले अरे अरे, अरे, याचं डोकंच नाही.
अरे तर बिमार पडले, याला दवाखान्यात लागते.
मित्रांनो, बघू शकता औंढा नागनाथ मध्ये मस्त एकदम भारी नावची पण सुविधा आहे, पण तिकीट भरपूर आहे.
तिकीट जरा जास्त तरी तुम्ही येऊ शकता.
अरे वा, जुमिंग चांगलं होतं रे. हे गरीब माणसं बसलेली इथं.
त्याच्यामुळे
हॅलो गाईज,
हे देखो सोपान, हे बघा सोपान कसं खेळायले औंढ्याच्या गार्डन मध्ये.
बारिश में झोका खेळलं. अरे बा, पाऊस आला.
मित्रांनो, काम बी करा, एन्जॉय बी करा. छोटू दादा, दोन शब्द बोला.
आजच कधी जर आले ना औंढ्याला तर नक्की या. कोणत्या गार्डन मध्ये, काय नाव आहे गार्डनचं?
मित्रांनो, एन्जॉय करायला नक्की या.
तर मित्रांनो, आम्ही हे झोका खेळत आहोत. या झोक्याचं नाव आहे ढिल्ला ढिल्ला झोका.
डिल्लम डिल्ला डिल्लम हिल्ला.
माझ्या भावाच्या डोक्यावर 45 हजार, 45 लाख कर्ज आहे, तरी पण ते झोका खेळते.
ओय तू बोल, बरोबर बोल. मित्रांनो, जिंदगीमध्ये टेन्शन घ्यायचं नाही, करोडोनो कर्ज राहायचं, काम करत राहायचं, एन्जॉय करत राहायचं.
तर टेन्शन घ्यायचं नाही, काम पण करायचं आणि एन्जॉय पण करायचं. तर तुम्ही बघा मित्रांनो,
तर मित्रांनो, पाऊस यायले तरी पण हे बघा खेळायले तर.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अबे लागेल बे. अबे वर.
तर मित्रांनो, बघू शकता आम्ही गोवाच्या गार्डन मध्ये आलो आणि आम्ही आता शोधत आहोत डब्ल्यू डब्ल्यू के नीचे.
हो मित्रांनो, खोटं बोलायले, गोवाच्या गार्डन नाही.
तर बघा मित्रांनो, औंढा ग्राउंड मध्ये आपले फॅन लोक भेटलेले आहेत. कुठे आहे भाऊ, दाखवा बरं आमच्या आयडी. तुम्ही सर्च करू लागले आता.
अरे बापरे.
<laughs> चला येऊ का भाऊ? Thank you बरं मला फॉलो केल्याबद्दल.
तर मित्रांनो, हे जे भाऊ दिसत आहेत या भाऊंनी आपल्याला खूप सहकार्य केलं, त्यामुळे भाऊंचं खूप खूप धन्यवाद. तर हे ब्लॉग आपण इथंच समाप्त करू. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे SSK video production. तर भेटूया पुढच्या कॉमेडी व्हिडिओमध्ये.